हे जानू, काय करते का?
आता मी कोरियन रामेन बनवते.
हां.
Squid game.
Squid game, squid game असतो आणि कोरियन नूडल्स आहे ती. आणि तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
Family blog. My family blogs.
My family vlogs. तर आमचं नवीन चॅनल आहे. तर आमच्या चॅनलवरती आम्ही तुम्हाला नूडल्स कशी बनवायची ते दाखवतोय. तर बघा, आणि ही नूडल्स आम्हाला बनवायची आता.
Squid game, squid game. तर आपल्याला
तर 60 रुपयाची नूडल्स आहे.
3 कप वॉटर घ्यायचे.
3 कप पाणी घ्यायचं आहे.
वॉटर. बस.
आणि काय घ्यायचं पाण्यामध्ये?
आता हे मॅगी टाक.
पाणी कमी वाटतं तुझं.
3 कप टाकते.
नक्की?
छोटा.
हां, मोठे घ्यायचे कप. तर आपण आता मॅगी टाकूया. नूडल्सची मॅगी आहे ती.
हो.
ते दुसरं काय ते?
काय?
हे.
हा.
ते हाताला.
हे ना.
तर आता ते नूडल्स टाकायचे, पाणी कमी आहे तुझं.
टाकेल.
पाणी होत अजून त्यात. तर या मॅगीमध्ये आम्ही पाणी टाकलं आहे अजून आणि आता त्यात मसाला टाकायचे आहेत. ते मसाला कोणते बघूया आपण एक मिनटं. वेजीस मसाला आहे आणि कोणता आहे? हा, तो कोणता आहे? नाव वाच ना, नाव वाचायला येत नाही का?
येतं येतं.
काय बघ. अरे, तर हा आहे वेजीस मसाला. तर आपण हा वेजीस मसाला या नूडल्समध्ये टाकायचा आहे.
किमची किमची ऑनियन.
मसाला आहे किमची शेजी सिसाव सिंग. सिसाव सिंग, आम्हाला भाषा येत नाही.
किमची किमची.
किमची सिसाव सिंग. तर आता आम्ही ही नूडल्स मसाला यात टाकणार आहे आणि बघूया स्पायसी नूडल्स कशी बनते ती.
पॅकेट पण आहे.
आता आपण हा नूडल्स मसाला टाकूया.
आपण उलटा.
उलटा पकडला ना, ते कसा पण कापून असतो. आधी आपण कापून घेऊया त्याला. तर आपण कापून घेतलं की त्याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये नूडल्समध्ये टाकूया आपण मसाला.
हे गेले.
बघा, एवढ्याशा काकडी आणि गाजर काय असेल, बीट बीट असेल ते आहे. गाजर एवढंसं एक चम्मच 2 चम्मच आहे वेजेस. आणि यामध्ये मसाला टाकायचे. आपण थोडा मिक्स करूया.
5 मिनिट ठेवायचं.
5 मिनिट्स मिक्स करून टाकूया आपण त्याला. आणि मसाला टाकूया आपण सगळे ड्राय मसाले आतमध्ये आहे सगळे.
थोडा वेळ.
आता जेव्हा ही मॅगी शिजल 5 मिनिटानं, तेव्हा त्यात किमची शिजवून सिन्स मसाला टाकायचा आपल्याला.
शिजवून, किमची शिजवून.
आणि 5 मिनटं मॅगी शिजू दे, मग आपण ते मसाला टाकून मस्तपैकी खाऊया. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला एक लाईक द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
आव.
तर आमच्या चॅनलचं नाव आहे वर्ल्ड नाही my family vlogs.
My
तर आमच्या या चॅनलवरती तुम्हाला भेटेल व्हेजिटेबल्सचे व्हिडिओ, नॉनव्हेजचे व्हिडिओ.
आणि थोडे कॉमेडी व्हिडिओ पण आपण टाकूया.
हे व्हेज पण आपण जसं पण एग पण खाऊ शकतो.
तर बघा मित्रांनो, आम्ही कशी बनवतोय मॅगी आणि तुम्ही नक्की बघा, नक्की बघा आणि आम्हाला एक लाईक द्या.
मॅगी.
Thank you, धन्यवाद मित्रांनो. आपण मसाला टाकला तर मग टाकूया. 5 मिनटं वेट करा. थांब.
आता आपण खिमची
मित्रांनो, आता आपण गॅस बंद करूया. गॅस मी बंद करतोय आणि याच्यात आपण किमची शिजॉन सिन्स मसाला टाकूया.
खिमची
तर बघा, आपण आता त्याला कापलंय आणि आता आपण त्याला टाकूया आतमध्ये. नाही सोड ना,
सगळं सगळं टाकू?
तिखट वाटतंय. हां.
अर्धा टाकतात.
तर आम्ही हाफ मसाला टाकला, तिखट जास्त वाटतंय. तर आता आम्ही हा
शिंगी.
नूर मॅगी बनवली आहे.
खिमची शिंगी.
नूर कोरियन रॅमेन मॅगी आम्ही बनवले आता.
रामन.
तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. Bye bye, good night.